खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, डोंबिवली शहर आणि डोंबिवली शहरातील असणारी हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे म्हणून डोंबिवलीतील असणारा प्रत्येक नागरिक हा नेहमीच प्रयत्न करत असतो. भारतीय जनता पार्टी डोंबिवली शहर हे गेली वर्षानुवर्ष एक इथल्या असणाऱ्या युवकांना संदेश देण्याचं काम करत असतात. त्यामुळे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं महायुतीचं सरकार ही सर्वजण सातत्याने महाराष्ट्राला एक वेगळ्या पद्धतीने वन ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने घेऊन जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहेत. यामध्ये युवकांचा सहभाग हा सर्वात मोठा असणार आहे आणि म्हणून आपणच या महाराष्ट्राचे शिल्पकार येणाऱ्या कामा काळामध्ये युवक होणार आहात असा संदेश आपण सर्व युवकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहोत.
आज आपण बघितलं की इथे अटलजींचं तुम्ही एक वेगळं महत्व, देशासाठी केलेल्या कामाची महती तुम्ही जनतेसमोर ठेवलेली आहे.
हे आज आपल्याला माहित आहे की अटलजींची पुण्यतिथी आहे, त्यामुळे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते की जे भारतीय जनता पार्टीमध्ये राष्ट्रीयत्वचा धागा धरून चालणारे आहेत, त्यांचे सगळ्यांचे ते प्रेरणास्थान आहेत, सगळ्यांचे श्रद्धास्थान आहेत. त्यामुळे त्यांची आज आठवण करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी जो संदेश दिला होता की अंधेरा छटेगा और कमल खिलेगा, तो संदेश त्यांनी जो दिला होता आज पूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी कमळ फुलत आहे.